नमस्कार, आज मी बनवणार आहे सोयाबीन वडी. प्लीज मला लाईक सबस्क्राईब करा. माझं नवीन चॅनल आहे. मी हे एक पाव वाटी सोयाबीन वडी घेतली आहे. त्यात आता ही पाण्यात आपल्याला भाजीसाठी भिजू घालायची आहे. आपल्याला असं हे भिजू घालून अर्धा तास आपल्याला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. मी हे दोन कांदे असे छोटे छोटे कापून घेतलेत बारीक, खोबऱ्याचे तुकडे घेतले थोडेसे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या दहा बारा. आता याचा आपल्याला मसाला तयार करायचा आहे. दोन टमाटे घेतले. आता आपल्याला याचा मसाला तयार करायचा आहे भाजीसाठी. आता आपल्याला तव्यावर आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचा आहे कांदा. त्याची पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. सर्वात पहिले आपण हे कांदा भाजून घेऊ. आपल्याला असं हे लालसर भाजून घेतला आहे की हे काढून घ्यायचं आहे. आता आपल्या याच्यावर खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे असं मस्त आपल्याला एक काळासर असा भाजून घ्यायचा आहे चांगला छान. हे असा आता छान असा भाजून घेतला, असा काळसर थोडासा काढून घ्यायचा या प्लेटीत. आणि आपल्याला हे सगळं आता मिक्सरमध्ये एकसाथ काढून घ्यायचं आहे. मस्त पेस्ट मी बारीक करून घेतली. आता आपल्याला याच्यात टमाटे पण आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरमधून, त्याची पेस्ट बनवून घ्यायची. हे आता आपल्याला हे टमाटर बी फिरून घ्यायचे असेच बारीक. हे अशी मी मस्त पेस्ट काढून घेतली आहे. आता चला आपण भाजीला फोडणी देऊ. सोयाबीन वडी आपल्याला स्वच्छ अशी ही पाण्यानं आता ही मस्त आपल्याला पिळून घ्यायची अशी स्वच्छ धुवून आणि पिळून घ्यायची अशी दोन्ही हातानं असं करायचं. त्यातलं सर्व पाणी आपल्याला हे काढून टाकायचं असं. हे बघा, मी मस्त अशी आता ही स्वच्छ पिळून घेतली आहे आणि धुवून पण घेतली आहे. आता आपण याला फोडणी घालू. तेल टाकूया चांगलं. आपल्याला पन्नास ग्राम आपल्याला याच्यात तेल टाकायचं आहे, म्हणजे मसाला चांगला भाजून होईल. चांगलं तेल गरम झालं की आता आपल्याला असा मसाला मस्त लाल होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा.
म्हणजे आता जे कच्चेपणा असते कांद्याचा आणि आपल्या लसणाचा, हे पूर्ण आपल्याला निघून जाईपर्यंत असं फिरवत राहायचं आहे. चांगला लालसर भाजू द्यायचा आहे. मसाला भाजत आला की आपला तेल असं वरती तरंगते, म्हणजे आपला मसाला भाजून गेला म्हणून असं समजायचं. तोपर्यंत याचा भाजायचा छान असा. हे बघा, आपला छान असा मसाला आता लालसर भाजलाय. आता त्या यात आपल्याला जशी तिखट लागते तशी आपल्याला मिरची टाकायची. मी दोन चम्मच टाकली आहे. आणि याच्यात आपल्याला हळदी टाकायची आहे. आणि मसाले टाकायच्या आधी आपल्याला याच्यात टमाटरची पेस्ट सोडायची आहे. नंतर आपण याच्यावर वरतून मसाले टाकू. ही जी टमाटरची पेस्ट आहे आपल्याला याच्यात आधी सोडायची आहे. टमाटर आपलं दोन ते तीन मिनटं असं होऊ द्यायचं आधी, नंतर आपल्याला याच्यात गरम मसाला टाकायचा आहे. एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच आपल्याला धने पावडर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ, मसाले असे फिरून झाले की लगेच आपल्याला याच्यात सोयाबीन टाकून द्यायचे आहे. आपल्याला अशी फिरून घेतल्यानंतर सोयाबीन आता याच्यात आपल्याला पाणी सोडायचं आहे. आपल्याला जेवढा रस्सा लागते तेवढा पाणी सोडून आपल्याला पाच मिनिटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे. आता हे बघा, आपली आता मस्त अशी ही भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊ. अशी केली अशा पद्धतीनं जर आपण भाजी केली तर एकदम खूप छान सोयाबीनची वडी एकदम मस्त बनते आणि छान खायला बोटं चाटून खासाल अशी छान खायला लागते. हे बघा, मी ताटात काढून घेतले.